समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
चालकाचा कारवरील ताबा सुटून एका फॅक्टरीच्या शेडला धडकून कार उलटल्याने चालकाचा जागीच मृत्यू झाला, तर कारचा चक्काचूर झाला. धैर्यशील पाटील वय 34, राहणार नागराळे, तालुका पलूस असे मृताचे नाव आहे. विजापूर गुहागर रोडला येळावी, तालुका तासगाव हद्दीत सोमवार दिनांक 17 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळच्या सुमारास हा अपघात झाला. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की पलूस येथील बॉम्बे स्टील उद्योग समूहाचे मालक भगवान महादेव डाळे यांच्या मालकीची कार क्रमांक MH 10 BM 11 घेऊन कामानिमित्त चालक धैर्यशील हे पलूसकडून सांगलीकडे निघाले होते. विजापूर गुहागर मार्गावर चालकाचा कारवरील ताबा सुटल्याने एका शेडवर आदळून कार शेतात पलटी झाली. यात चालक धैर्यशील जागीच ठार झाला, तर गाडीचे मोठे नुकसान झाले असून शेडचा चक्काचूर झाला आहे. अपघात इतका भीषण होता की कारने चक्काचूर झाल्याने चालकास बाहेर काढण्यासाठी पोलीस व नागरिकांना कटावणीचा वापर करावा लागत होता. घटनास्थळाचा पंचनामा झाला असून तासगाव पोलीस स्टेशनकडे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. चालक धैर्यशील पाटील यांना दोन लहान मुले असून ते मनमिळाऊ स्वभावाचे असल्याने त्यांच्या नागराळे गावावर व पाटील कुटुंबियांवर शोककळा पसरली आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.